हो वानमॅन ताई नमस्कार. आहे आखाडा चालू आहे. आखाडामधनं आपण बघा गर्दी किती आहे. आपण मेन रोडवरनं चालत आहोत. सगळे पोलीस प्रशासन आहे, पण आम्ही यूट्यूबर असल्यामुळे आम्हाला थोडीशी सवलत मिळालेली आहे. बघा मित्र, केवढा पसरलेला आहे कुंभमेळा. आपण कुठे चाललो? बरोबर चालू ना? हो, हे अख्ख्या कुंभमेळ्यामध्ये फिरतात बघा. हे स्वामी महाराज आहेत, फॉरेनर आहेत, त्यांच्याबरोबर आपण आलेलो आहोत. बघा, आपण बॅटरी बॅकअप लावू मित्र. आपण हा दुसरा लाईव्ह चालू केला. मगाचा लाईव्ह आपला हँग झालता.
के रहने वाले आप पूरे के में आ जाए, यहाँ सभी भटक कर आए हैं, आपकी प्रतीक्षा कर रहे हैं.
हो बघा मित्र, आपण कुंभमेळ्यामध्ये चाललेलो आहोत. आपले अजय दादा पण कसे पळत चाललेले आहेत. पोलिसांची गाडी आहे. हो मित्र, बघा सगळे लोक तिकडे थांबलेले आहेत. बघा, हर हर महादेव ह्या गजरात आपण पुढे चाललेलो आहोत. हे सगळे आखाडे आहेत. यातला आखाडामधला
कर आए हैं, आपकी प्रतीक्षा
बघा, आपले दादा आहेत तिकडे शूट करत आहेत. स्वागत आहे तुमचे. हो मित्र, आखाडामध्ये बघा आपले दादा बघ फिरत आहेत. स्वागतम, हर हर महादेव. बघा मित्र, बघा तसं तुम्ही बघा मित्र, कसे हर हर महादेव म्हणत चाललेले आहेत. हो बघा मित्र. हो, बम बम भोले, बम बम भोले. बघा, आपण त्यांच्या मिरवणूकबरोबर चालत आहोत. आणि इकडे बघा किती सगळ्यांनी बॅरिगेट लावलेले आहेत. कोणाला आतमध्ये येऊन देत नाहीत, पण आपण मेन रोडवरनं चाललेलो आहोत. <laughs> One Man Show आणि हर हर महादेवच्या गरजेमध्ये आपण पण चाललेलो आहोत त्यांच्याबरोबर. हो, महादेव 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 महादेव. बघा मित्र, बघत असाल तुम्ही तेवढा परिसर आपण पक्का केलेला आहे. बघा, हर हर महादेव.
आप मेला क्षेत्र में जहाँ कहीं हो, भोले तट के सिर में आ जाए. यहाँ परिवार के लोग आपकी प्रतीक्षा कर रहे हैं.
हो मित्र, धन्यवाद. आपण त्यांनी आपल्याला मोबाईल दिलता लावायला, आपण मोबाईल लावला त्यांच्यावर. धन्यवाद मित्र.
जो दिल्ली से आई है गुड्डू देवी, आप जहाँ कहीं हो traffic police line, traffic police line में चली जाए, वहाँ आपके परिवार
हाँ, अभी लाइव दिखा रहे थे हम. लाइव है आप?
नहीं नहीं.
नहीं, हम लाइव है.
लाइव है.
हाँ, देखो, लाइव लाइव चल रहा है. हो मित्र, आपण चार्जर लावलेला आहे. त्यांच्या बाबांबरोबर आपण थांबलेलो आहोत.
आप जहाँ कहीं हो, आप अपने बस के पास
त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. दिलं का लिंक?
राजाराम नायक, सतपुड़ा अशोकनगर के राजाराम नायक, आप जहाँ कहीं हो फूले भट्ट के सिर में आ जाए, यहाँ पे मोबाइल से आपकी प्रतीक्षा कर
अजय. Okay, thank you. मेरा नाम राजेश.
महादेव.
हर हर महादेव. आप कहाँ से हैं?
मेरी शरीरा UK.
हाँ, ओ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
Atman Paramatman.
हो बघा मित्र, आपल्याला खूप परिचय मिळाला, बाबांशी गप्पा मारल्या. धन्यवाद. हा, या इंग्लिश बोलू का? You are from which country? India only?
Sharira is from UK.
Yeah. You are from, yeah, you
Atman and Paramatman is Bharat Mata and Sanatan.
या मित्र.
Sharira is temporary, but the Atman Paramatman is eternal, and the Sanatan Dharma is eternal, and Bharat Mata's blessing is eternal, and that will never die.
हो का मित्र, त्यांचे UKमधले आहेत, पण ते म्हणतात आपलं शरीर जरी तिकडचं असलं तरी आत्मा सनातनची आहे. भारत माताचे UKचे आहेत. बघा मित्र, फॉरेनर आहेत आणि आपण बघा.